आउट हो गया. Okay, good evening everybody. आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, रविवार, संध्याकाळचे सव्वा चार वाजलेले आहेत आणि मी जी एम सी ह्या ग्राउंडवर आलेलो आहे. ते राम मंदिराची जी प्रतिकृती उभा केली ती आता काढण्याचं काम सुरू आहे. ॲक्च्युअल आम्ही जेव्हा जी एम सीवर खेळायला यायचो तेव्हा हे ओपन असायचं, म्हणजे हे कंपाऊंड नव्हतं. त्याच्यानंतर ना तिकडं ते जे गेट आहे, जे नवीन गेट तयार केलं तेही नव्हतं. आणि आम्ही शक्यतो इकडून म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे आहे तिकडून आम्ही इकडं आत येत होतो. तो समोर दिसतोय तो जुना जिमखाना आहे. ग्राउंडमध्ये काही बदल नाही आहे, ग्राउंड आहे तसं आहे, पण तिकडे एक नवीन जिमखाना उभा केलेला आहे. हा जिमखाना जवळजवळ माझ्या अंदाजानं मी बघतोय याला जवळजवळ सहा वर्ष झालं उभा केलेला आहे. ग्राउंड एकदम छान आहे, मोठा आहे आणि इथं आल्यानंतर ना जुन्या आठवणींना उजाळा झालेला आहे. ॲक्च्युअली मी अधूनमधून क्रिकेट खेळायला येतोय, माझा एक ग्रुप आहे त्यांच्याबरोबर मी ह्या ग्राउंडवर खेळायला येतोय. पण आपल्या मित्रांच्या बरोबर खेळायला ज्या आठवणी आहेत त्या काय औरच असतात, त्या काय वेगळ्याच असतात. बघूया आता आजचा दिवस जेवढे मित्र येतात त्यांच्यावर आणखी एकदा त्या आठवणी त्याला नव्याने उजाळा देण्याचा प्रयत्न करायचा. आमचे मेंबर अजून यायचे आहेत, तोपर्यंत आम्ही ही बच्चा कंपनी बरोबर खेळायला लागलोय. <laughs> हा ठीक आहे, सुरू करा रे, चला सुरू करा. ओ वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे.
उधर ए अंकल, उधर है, उधर
संस्कार घोडके.
संस्कार घोडके,
है. आनंद.
पूर्ण नाव शर्मा.
आनंद शर्मा.
मयुरेश गवळी.
मयुरेश गवळी. अजून एक कोण राहिला? गेला काय? हो, तो तो चाललाय, तो सूरज आहे. मी SURYAKANT SALE आणि हे रविकिरण रविकिरण सावंत.
आणि तिकडं आहे तो.
ऋषिकेश महेंद्रकर.
आणि.
आउट हो गया.
बंटी भागो बंटी. ए कॅच कॅच. आउट झाला, आउट झाला, प्लेअर आउट झाला. ए बंटी, आय बंटी लागलं काय? ए बाबा, जय बाबा, शकतोस काय? अरे nice shot, very nice Bunty, very nice. ऐक बाय, मोबाईल नसेल तर पकडला असतो मी.